नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की आपण एक्सेलमध्ये डेट येथे टाकलेली आहे. ह्या डेटवरून आपण येथे दिवसाचा नंबर, कोणता वार आहे, कोणता महिना आहे आणि कोणतं वर्ष आहे हे काढलेलं आहे. ह्यासाठी आपण येथे कोणता फॉर्म्युला यूज केलेला आहे, तसेच आपण हा फॉर्म्युला कशा प्रकारे वापरायचा ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच हा व्हिडिओ इतर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चला तर मित्रांनो, ही ट्रिक म्हणजेच हा फॉर्म्युला वापरून आपण डेटपासून दिवसाचा नंबर, कोणता वार आहे, कोणता महिना आहे आणि कोणतं वर्ष आहे हे ऑटोमॅटिकली कशा प्रकारे काढू शकतो ते शिकणार आहोत. तर आता आपण ते शिकण्यासाठी सर्वप्रथम मी आता हे जे आहे येथे हे ब्लँक करून टाकतो. तुम्ही पाहू शकता की मी येथे सर्व फॉर्मॅटिंग येथे काढलेली आहे. आता मित्रांनो, आणि सर्वात शेवटी व्हिडिओच्या सर्वात शेवटी मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, जी की ह्या डेटच्या फॉर्मॅटिंगबद्दल आहे, जी की आपल्याला येथे करावी लागणार आहे, जेणेकरून आपण जो फॉर्म्युला येथे वापरणार आहोत तो योग्य प्रकारे येथे वापरला जाईल. ओके, तर व्हिडिओ मित्रांनो तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला ही जी ट्रिक आहे, हा फॉर्म्युला कशा प्रकारे वापरायचा ते उत्तमरित्या येथे समजेल. आता सर्वप्रथम हे डेट तर मी ऑलरेडी टाकलेले आहेत आणि हे कशा प्रकारे टाकायचे आणि ह्याची सेटिंग यासाठी कोणती करायची ते मी तुम्हाला इथे व्हिडिओच्या शेवटी सांगेनच. आता पुढे आपण पाहूया की आपण फॉर्म्युला काय इथे वापरणार आहोत. आता डे नंबरसाठी आपण जो फॉर्म्युला वापरणार आहे त्याकरिता आपल्याला आता इथे is equal to करून इथे टेक्स्ट असं टाईप करायचं आहे, नंतर ब्रॅकेट क्लोज करायचं आहे, नंतर आपल्याला येथे हा सेल जो डेट्सचा आहे तो सिलेक्ट करायचा आहे, नंतर कॉमा टाकायचा आहे, नंतर इकडे डबल इन्व्हर्टेड कॉमा अशा प्रकारे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे दोनदा डी डी असा टाईप करून डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करून ब्रॅकेट क्लोज करायचा आहे आणि मग एंटर करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की येथे 11 आलेला आहे, म्हणजे दिवस आलेला आहे. आता पुढे आपण डेसाठी येथे is equal to पुन्हा करणार आहोत, टेक्स्ट टाईप करणार आहोत, सॉरी इक्वल टू मग टेक्स्ट मग ब्रॅकेट, मग आपण येथे सेल सिलेक्ट करणार आहोत, मग कॉमा देणार आहोत, पुन्हा येथे डबल इन्व्हर्टेड कॉमा. आता आपल्याला वार काढायचा आहे, त्यासाठी आपल्याला येथे 4 वेळा डी असं टाईप करायचं आहे, नंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा कॉलम एक कॉल चिन्ह येथे हे करायचं आहे, टाकायचं आहे, नंतर ब्रॅकेट क्लोज करून आपल्याला एंटर करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की वेनसडे येथे आलेला आहे. पुढे आता आपल्याला पुन्हा टेक्स्ट टाईप करून ब्रॅकेट हे करून पुन्हा सेम पद्धत आपण येथे वापरणार आहोत, परंतु येथे आपण आता मंथमध्ये एम आहे ते 4 वेळा येथे टाकणार आहोत. एम 4 वेळा तुम्ही इथे पाहू शकता. मग ब्रॅकेट आपण असं क्लोज करून एंटर करणार आहोत. पुढे इयरसाठी आपण is equal to करून येथे टाईप करून पुन्हा ब्रॅकेटमध्ये सब आपल्या व्हॅल्यूज आहेत ते आपण इथे टाकणार आहोत. इथे आपल्याला इयरसाठी वाय आपल्याला 4 वेळा टाकायचा आहे. मग इथे ब्रॅकेट क्लोज करायचा आहे, मग एंटर करायचं आहे. एवढं झालं मित्रांनो. आता आपल्याला ही जी सेटिंग आहे ती खालीच वापरण्यासाठी आपल्याला हा जो असा आहे ते कर्सर इथे ड्रॅग करायचा आहे, जेणेकरून आपल्याला सगळ्या येथे रोजचे येथे डे नंबर, परत वार, महिना आणि वर्ष येथे कळेल. तुम्ही इथे पाहू शकता की ही जी ट्रिक आहे, हा जो फॉर्म्युला आहे तो कशा प्रकारे वापरायचा ते आता इथे आपण शिकलेलो आहोत. आता मित्रांनो पुढे ह्या डेट्ससाठी जी फॉर्मॅटिंग आहे ती कशी करायची ते आता मी तुम्हाला इथे सांगतो. आता ह्या फॉर्मॅटिंगमध्ये डेट आणण्यासाठी आपल्याला इकडे डेट सिलेक्ट करायचं आहे हे सर्वप्रथम. मग नंतर आपल्याला ह्या इथे क्लिक करायचं आहे. नंतर इथे क्लिक केल्यानंतर आपण जेव्हा डेटवरती जाऊ तर इथे तुम्हाला जे आहे इथे काही वेगळं ऑप्शन असू शकतं तुमच्या ह्याच्यात. तर तुम्हाला इथे ड्रॉप डाऊन मेनूमधून इथे इंग्लिश इंडिया सिलेक्ट करायचं आहे. नंतर खाली कॅलेंडर टाईपमध्ये तुम्हाला इतर इकडे दोन ऑप्शन्स पाहायला मिळतील, त्यापैकी वेस्टर्न सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे हे सगळे फॉर्मॅट्स इथे पाहायला मिळतील. त्यापैकी हा जो पहिला फॉर्मॅट आहे आपला डे, मंथ आणि इयर हा वाला इथे सिलेक्ट करायचा आहे आणि मग तुम्हाला इथे ओके करायचं आहे. ओके, जेणेकरून आपली जी सेटिंग आहे ती येथे डेटबद्दलची येथे पूर्ण होईल आणि आपला जो हा फॉर्म्युला आहे आपण इथे जे यूज केलेला आहे तो उत्तमरित्या येथे काम करेल. ओके मित्रांनो, तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण डेटपासून डे नंबर तसेच वार, दिवस तसेच वर्ष कशा प्रकारे काढायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.